नमस्कार, मी प्राजक्ता आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण झणझणीत आणि गरमागरम असा मालवणी पद्धतीचा कुर्ल्यांचा म्हणजेच खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत. पावसाळ्यामध्ये अशा प्रकारच्या कुर्ल्या बाजारामध्ये विकायला आलेल्या असतात. त्या किलोवर किंवा वाट्यावर विकल्या जातात. एका वाट्यामध्ये सात ते आठ कुर्ल्या विकायला असतात. इथे या जिवंत कुर्ल्या सावाच्या पिशवीमध्ये बांधून दिल्या आहेत आणि कुर्ल्यांचे जे मोठे डेखे असतात म्हणजे नांगी असते त्याला अशा प्रकारे दोरे सुद्धा बांधलेले असतात. आता हे मोठे डेखे पहिल्यांदा मोडून बाजूला करून घेतले. सगळे डेखे मोडून झाल्यानंतर खेकड्याच्या पाठीवर जे टणक कवच असते ते बाजूला काढून खेकडे स्वच्छ करून घेऊया. अशा प्रकारे खेकड्याचे म्हणजे कुर्लीचे जे वरचे कवच आहे ते आपल्याला बाजूला करायचे आहे आणि ती कुर्ली स्वच्छ करून घ्यायची आहे. कुर्लीचे छोटे छोटे पाय असतात ते सुद्धा आपल्याला काढून टाकायचे आहेत. खेकड्याचा रस्सा बनवण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मालवणी वाटण बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी दहा ते बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, एक उभा चिरलेला कांदा आणि वाटीभर खोबरं घेतलं आहे. पाच लवंगा, सहा ते सात काळी मिरी, एक मसाला वेलची, एक छोटा दालचिनीचा तुकडा हे पहिल्यांदा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा, आलं लसूण आपल्याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला तांबूस झाल्यानंतर आपण जे खोबरं घेतलं आहे ते खोबरं सुद्धा भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं तेलावरती छान भाजून झाल्यानंतर आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे मी साफ केलेल्या कुर्ल्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. एका पातेलीमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. तेल तापल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा आपण आता परतून घेऊया. कांदा चांगला परतून झाल्यानंतर या कांद्यामध्ये पाव चमचा हळद आणि एक चमचा मालवणी गरम मसाला घालून घेतला आणि पुन्हा कांदा चांगला परतून घेतला. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या कुर्ल्या घालून व्यवस्थित ढवळून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक पेला पाणी घालून कुर्ल्यांना चांगली उकळी काढून घेऊ.
कुर्ल्यांना उकळी यायला लागली की यामध्ये दीड चमचा मीठ घालून घेऊ. आपण जे मालवणी वाटण करून ठेवलं आहे ते आता या कुर्ल्यांमध्ये घालून एक चांगली उकळी काढून घेऊया. आता हा जो कुर्लीचा रस्सा आहे त्यामध्ये तीन ते चार कोकम सोलं टाकून घेतली. रस्सा पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी घालावं किंवा दाट आवडत असेल तर तसाच ठेवावा. आता झणझणीत आणि गरमागरम असा कुर्लीचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Malvani Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा.